जय महाराष्ट्र. मी मनसे नगरसेवक सचिन भोयर, तसेच मनसे प्रणित मराठी कामगार सेनेचा राज्य उपाध्यक्षपदी मी कार्यरत होतो. आज या क्षणाला मी मनसे प्रणित मराठी कामगार सेनेच्या राज्य उपाध्यक्ष पदाला लाथ मारत आहे. या मराठी कामगार सेनेचे जे अ, अध्यक्ष अ, महेश जाधव यांनी फेसबुक लाईव्ह करत अ, स- सन्माननीय अमित साहेब ठाकरे तसेच राजसाहेब ठाकरे यांच्यावर अ, खोटे थोटांड आरोप केले, त्याचा मी निषेध करतो. खरं तर अमित साहेब आणि राजसाहेबांसोबत काम करत असताना आम्हाला कधीही अशा पद्धतीचा अनुभव आला नाही. न- सन्माननीय राजसाहेबांबद्दल आणि अमित साहेबांबद्दल जर कोणी अशा पद्धतीने बोलत असेल, त्याच्यासोबत आम्हाला एक सेकंद देखील काम करायचं नाही. हा महेश जाधव स्वतः दलाल आहे. या महेश जाधवनं कधी कामगारांचे प्रश्न सोडवले नाही. कुठल्याही प्रश्नांना आजपर्यंत त्यांनी अ, सहकार्य केलं नाही आणि कुठल्याही अ, पद्धतीचं त्यांनी अ, मा- प्रश्न मार्गी लावले नाही. आणि आज जर तो अशा पद्धतीने बोलत असेल, आज पक्षा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नाव होतं म्हणून आम्ही मराठी कामगार सेना या चंद्रपूर जिल्ह्यात सगळीकडे वाढवली. परंतु आज जर महेश जाधव अशा नालायक माणसाने जर अशा पद्धतीने ग- आरोप करून अ, सन्माननीय राजसाहेब आणि अमित साहेबांचा अपमान करत असेल, तर या महेश जाधवला त्याची लायकी दाखवून द्यायची आमची ताकद आहे. अ, येणाऱ्या काळात मनसे प्रणित मराठी कामगार सेनेमध्ये जेवढे चंद्रपूर जिल्ह्यातील युनिटचे सभासद असतील, ते सगळे मनसे अ, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेमध्ये आम्ही विलीन करत आहोत. आणि यापुढे म- जो मनसेच्या क- म- झेंड्याखाली आहे त्याचे सर्व कामगार त्या ठिकाणी म- युनियन म्हणून काम करणार. मराठी कामगार सेनेचा आणि मनसेचा, आमचा आणि आमच्या कामगारांचा यापुढे त्या मराठी कामगार सेनेशी बिलकुल संबंध नाही. हा महेश जाधव स्वतः दलाल आहे. यांनी देखील माझ्याकडे पैशाच्या मागण्या केल्या होत्या. ब- तुम्ही ऑनलाईन सभासद नोंदणी असताना देखील एक क्यू आर कोड पाठवून त्यांनी आम्हाला तुम्ही पैसे पाठवा, कामगारांचे पैसे पाठवा अशा पद्धतीच्या मागण्या केल्या. हे खरंच याचा व्यवहार याचा व्यवहार अ, असाच आहे. आणि त्याच्यामुळे जर याला मारले असतील ना, तर अ, नक्कीच बरं केलं. कारण की जर अशा पद्धतीने अ, मनसेचं नाव खराब करत असेल, सन्माननीय राज साहेबांचं नाव खराब करत असेल, सन्माननीय अमित साहेबांचं नाव खराब करत असेल, तर नक्कीच याला आणखी जास्त प्रोत्साहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून दिला जाईल.